नमस्कार, मराठी 9 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Umarkhed येथे आहोत. नगर परिषद 2025च्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपल्यासोबत शिंदे शिवसेनेचे संपूर्ण टीम, त्यांचे नगरवाईज सदस्य आणि त्यांचे नगराध्यक्षांचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संजय जाधव आपल्यासोबत आहेत. सर, मराठी 9 न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेनेची राज्यामध्ये युती आहे, परंतु Umarkhed नगर परिषदेमध्ये तुम्ही स्वबळाचा नारा दिला, काय कारण असेल याचं?
तसं तर म्हणजे दोन्ही पक्ष लेवलला वरिष्ठांमध्ये ज्यांचं प्राबल्य किंवा ज्याचं बळ जास्त त्यांनी त्या ठिकाणी लढावं असं वरतून आदेश आहेत, म्हणजे दोन्ही पक्षामध्ये तसं ठरलेलं आहे. तर Umarkhed या ठिकाणी आमची ताकद जास्त आहे, भारतीय जनता पार्टीपेक्षा खूप काही जास्त आमची ताकद आहे. छोटेसे अतिशय गरीब उमेदवार जरी असेल तरी मॅन्डेट असलेले उमेदवार आहेत, त्यांच्याकडे पैसे असलेले उमेदवार आहेत आणि आमच्याकडे मॅन्डेट असलेले उमेदवार आहेत. आणि वर जे काही नीती ठरली, ज्याची ताकद जिथं जास्त त्याप्रमाणे त्यांनी स्वतंत्र लढवावं. या ठिकाणी शिवसेनेची ताकद भारतीय जनता पार्टीपेक्षा खूप काही जास्त आहे, त्यामुळे आम्ही स्वबळावरचा निर्णय घेतलेला आहे.
आपण पाहतो की ज्यावेळेस युती असते राज्य लेवलवर, स्थानिक स्तरावर सुद्धा तुमच्या वाटाघाटी तशा प्रकारच्या झाल्या नाहीत का भारतीय जनता पार्टीसोबत?
नाही, कसं आहे की मागील 3 टर्म पासून भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी आमदार आहे. आमची किंवा आमच्या टीमची अशी धारणा होती किंवा मागणी होती की या ठिकाणचं अध्यक्षपद जे आहे ते शिवसेनेला असायला पाहिजे. किती दिवस त्यांच्या मागे फरफडायचं, कारण त्यांना आम्ही निवडून देतो आणि निवडून दिल्यानंतर मात्र ते काही आम्हाला विचारत नाहीत. आम्ही जर तसं म्हटलं तर ते म्हणतात बा सर्व ठिकाणी असंच आहे, आमच्याही त्या ठिकाणी आमदार नाही त्या ठिकाणी असंच आहे. परंतु शिवसेना कधी तसं काही कधी काही भेदभाव करते असं काही जाणवलं नाही, कारण महाराष्ट्रामध्ये मी सुद्धा वकिली निमित्ताने किंवा इतर कारणाने बराचसा प्रवास केलेला आहे, परंतु कुठे अशी तक्रार नाही जशी उमरखेडमध्ये आहे.
सत्ताधाऱ्याकडून सांगण्यात येते की उमरखेडच्या विकासासाठी आम्ही प्रचंड असा निधी आणलेला आहे, परंतु ग्राउंड लेवलची परिस्थिती वेगळी आहे. काय वाटते या विषयावर?
निधी आणला जरी असेल तर त्या निधीचा उपयोग झालेला नाही आणि पाहिजे त्या ठिकाणी त्याचा उपयोग झालेला नाही. लोकवस्तीमध्ये त्याचा उपयोग झालेला नाही. ज्या ठिकाणी वस्ती नाही अशा निर्जन ठिकाणी त्याचा स्वतःच्या प्रॉपर्टी भोवती त्याचा उपयोग झालेला आहे, त्यामुळे लोकांना त्याचा काही उपयोग झालेला नाही. आणि जो काही निधी आलेला आहे शहरामध्ये तो नगर विकास खात्याकडून आलेला आहे आणि पालकमंत्र्याकडून आलेला आहे. त्यामुळे जो निधी आहे, पालकमंत्री या ठिकाणी ते शिवसेनेचे आहेत आणि नगर विकास खातं जे आहे ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे जो काही या ठिकाणी जो निधी आलेला आहे तो खरं तर शिवसेनेकडूनच आलेला आहे.
शिंदे सेनेनं स्वबळाचा नारा दिलेला आहे, काय व्हिजन असेल तुमचं उमरखेडच्या विकासाचं?
नाही, शिंदे साहेबांनी ज्या प्रमाणामध्ये नगरविकास खात्याकडून या ठिकाणी पैसा पाठवलेला आहे त्याचा सदुपयोग झालेला नाही. शिंदे साहेबांनी ज्या ब्रॉड हेतून पैसे पाठवले पण त्याचा उपयोग योग्य ठिकाणी झाला नाही. त्याच्यामुळं आमच्या खात्याकडून पैसे मिळत असताना आमच्या गावच्या लोकांना विकास मिळत नाही, त्यांना पाहिजे तसे रस्ते मिळत नाही, स्वच्छ पाणी मिळत नाही. त्यामुळे आम्ही स्वबळावरचा नारा दिलेला आहे, कारण आलेल्या पैशाचा उपयोग आम्ही करणार आहोत. शेवटच्या माणसापर्यंत रस्ता गेला पाहिजे, शेवटच्या घरापर्यंत माणसापर्यंत स्वच्छ पाणी गेलं पाहिजे, हे आमचं शिवसेनेचं विजन आहे.
शिंदे शिवसेनेकडून तुमच्याकडे प्रचार प्रमुख ही जबाबदारी आहे, काय नेमके मुद्दे असतील नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
बरोबर. नगर परिषदच्या अनुषंगाने आपला याचा जे ग्रामीण भाग, पहिले ग्रामीण भाग होता, शहराला जोडल्या गेला, जवळपास 20 वर्षापूर्वी ते जोडल्या गेलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आजही रस्ते नाहीत, अनेक ठिकाणी रस्ते नाहीत, नाल्या नाहीत. इंदिरानगर आहे, त्याच्यानंतर पाटील नगर, गोरोबा नगर, चरडे नगर आणि हे कवडाशा बाबा, पुन्हा इकडले आनंद नगर वगैरे अशा अनेक ठिकाणी आणखी कोणतेही कामं झालेली नाहीत. तर लोकांना रस्त्यानं जाताना पावसाळ्यामध्ये चिखल तुडवत जावं लागते आणि बाकी इतर ऋतूमध्ये तिथं मोटरसायकली वगैरे जातो, गाड्या घेऊन जातो, निव्वळ धूळ आहे, पूर्ण शहरामध्ये धुळीचं साम्राज्य आहे. त्यामुळं आज आता आम्हाला जे उमेदवार फिरत आहेत प्रचारासाठी वगैरे सर्वच पक्षाचे, तर धुळीचा एवढा त्रास होत आहे की प्रत्येकाला म्हणजे खोकल्याचा त्रास होत आहे धुळीमुळं. आणि इंदिरानगरमध्ये रस्त्यानं नाली पाणी वाहते, जायला रस्ते नाहीत बरोबर. आणि दुसरी गोष्ट, जे 50-50 60-60 वर्षापासून नागरिक सरकारी जमिनीवर वसलेले आहेत त्यांना घरकुलाचा कोणताही फायदा मिळत नाही इंदिरानगरमध्ये. आणि जे काही सरकारी जागेवर वसलेले प्रभागामधले असतील लोक, ते जे घर 50-50 60-60 वर्षापासून राहते त्यांना नगर परिषदचा कोणताही फायदा मिळत नाही. त्यांना आम्ही वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि ग्रामीण भागामध्ये जे रस्ते वगैरे आहेत, म्हणजे ग्रामीण भाग जो नगर परिषदला जोडला गेला त्याच्या अनेक प्रभागांमध्ये, अनेक वार्डांमध्ये भयावह स्थिती आहे रस्त्यांची. खड्डे, गोटे, चिखल ह्याचा सामना नागरिकांना नेहमीच करावा लागतो. ते आम्ही त्यांना दोषमुक्त करणार आहोत, त्यांना त्रासमुक्त करणार आहोत.
त्या गोष्टीवर तुम्ही काम करणार असाल.
पालकमंत्री आमचे संजय भाऊ राठोड आहेत, नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेबांनी, संजीव भाऊंनी भरपूर निधी दिलेला आहे तो उमरखेडला. पण आता जसं वकील साहेबांना सांगितलं तसं योग्य ठिकाणी जिथं नागरी वसाहत आहे तिथं न होता अनेक ठिकाणी जिथं वसाहतच नाही, एकही घर नाही, अशा अनेक ठिकाणी विकास केलेला आहे. आता डीपी रोड हा इथून समोरून होतात, पण दुसऱ्या बाजूला नेला, जिकडे त्यांचं समजा व्यवहार आहे, व्यवसाय आहे, तिकडे नेला. आणि आम्ही सत्तेमध्ये असल्यामुळं पालकमंत्री आमचे आहेत, नगरविकास मंत्री आहे आणि हे विकासाचं, नगर विकासाचं, नगर परिषदला जो विकास निधी येत असतो तो नगर विकास खात्याकडूनच येत असतो, पालकमंत्र्याच्या मार्फत येतो आणि डीपीडीसी मध्ये ते मंजूर केल्या जात असते. तर आमचं शासन आहे, आम्ही जास्तीत जास्त निधी खेचून आणू. आणि दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे साहेबांना गरिबांसाठी, अनेक शेतकऱ्यांसाठी समाजोपयोगी कामं केलेले आहेत. जसं लाडकी बहीण योजना आहे, महिलांना मोफत प्रवासामध्ये अर्धी 50% सवलत आहे, 75 वर्षाच्या वरच्या सर्व वृद्धांना 100% मोफत आहे, शेतकऱ्यांना 0 वीज बिल केलेलं आहे. अशा अनेक योजना एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या आहेत त्यांच्या मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये. त्या योजनेचा फायदा आम्हाला होणार आहे. एवढे आमचे 26 उमेदवार आहेत, त्याच्यापैकी 90% उमेदवार त्या म्हणजे गरीब परिस्थितीतले आहेत, सर्वसामान्य आहेत, सर्व जाती धर्माचे आहेत आणि 2-3 उमेदवार तर आमचे मजुरीला जाणारे आहेत. पण त्यांच्यामध्ये एक जिद्द आहे जनतेसाठी काहीतरी करायची. बाळासाहेबांचा जसं म्हणणं होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण, समाजकारण करायला राजकारणाचं पाठबळ लागते. त्यामुळं त्याच उद्देशानं बाळासाहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्या मार्गानं मार्गक्रमण करीत आहोत. आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा समाजसेवेसाठी नेहमी झटत असतो. रात्री बेरात्री केव्हाही जरी कॉल आला, कुणाचाही कॉल आला, दवाखान्याचं काम असो, पोलीस स्टेशनचं असो, कुठलंही काम असो, आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच्या प्रभागातल्या त्यांच्या जवळच्या लोकांच्या कामासाठी नेहमी झटत असतो आणि झटतही राहील. सर्व प्रत्येकाला निवडून आणायची हे प्रत्येका सैनिकाच्या मनामध्ये एक भावना निर्माण झालेली आहे. काही जरी झालं तर आपल्याला यावेळेस शिवसेनेला निवडून आणायचंच आहे. आणि माझी हात जोडून सर्व मतदारांना विनंती आहे, आम्ही तळागाळातील सर्वजण आहोत, आम्हाला तुमची सेवा करायची आहे. तुम्ही आतापर्यंत अनेक जणांना अनुभवलं, गटातटाला अनुभवलं, सर्वच पक्षांना अनुभवलं, एकदा आमचा अनुभव घ्या आणि 100% जर आम्ही खरे नाही उतरलो तर पुन्हा मी राजकारण सोडून देईल. मी जवळपास 40 वर्षापासून राजकारण करतो, नगर परिषदेमध्ये सर्वच विभागाचा सभापती होतो. आजही माझं एक रूम एक किचन घर आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या महिला शहर प्रमुखपदी तुम्ही आहात.
पक्षाच्या निमित्ताने तुम्ही अनेक वार्डात जात असता, काय समस्या दिसतात तुम्हाला वार्डामध्ये?
वार्डामध्ये बरेच वार्डामध्ये रस्ते नाही बऱ्याच. आता आम्ही एक नंबर मधून उभी आहे. आमच्या मागे जे पोलीस वसाहतचं जे संडासचं हे बनवलेलं आहे, त्या आमची पूर्ण कॉलनी म्हणजे त्या खूप त्रासून गेलेली आहे. सकाळी जेव्हा आपण खुल्लं वातावरण राहतो, फ्रेश बाहेर निघावं वाटते 6 वाजता, ते जेव्हा ते चालू करतात सगळं दूषित वातावरण राहते. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पण त्यांचं तेच प्रॉब्लेम चालू राहते, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही पण टाइम. ज्या टाइमला आपण फ्रेश याच्यात फिरायला निघतो तेव्हा, आणि त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या तब्येती खराब होते. आमच्या मागे एक एवढा मोठा नाला आहे की तो बऱ्याच वर्षापासून काढत नाही आणि तो तसाच घाण आहे.
या विषयावर तुम्ही नगर परिषद पण विभागाकडे तक्रार करताय का?
मी निवेदन पण दिलेलं आहे नगर परिषद, पण त्यांनी त्याच्यात काही दखलंदाजी केली. खूप सारे निवेदन पण दिलेले आहे, कंप्लेंट पण केलेले आहे आमच्या कॉलनीमधून, पण त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पडत.
एकीकडे तर सत्ताधाऱ्याकडून विकास झाल्याचा नारा दिला जात आहे उमरखेडमध्ये.
हा, उमरखेडमध्ये देत आहे, पण आमच्या कॉलनीत जसा व्हावं तसा विकास नाही झालेला आहे.
जय महाराष्ट्र. माझं नाव पद्मा विजय जाधव आहे. मी प्रभाग क्रमांक 4 मध्ये उभी आहे. आमच्या इकडे बी खूप काही प्रॉब्लेम आहेत. नालीचा प्रॉब्लेम आहे सर, रोडचा बी आहे, छोटा रस्ता आहे. सकाळी नाली काढायला जर आले तर अर्ध्यातूनच नाली काढते, इकडं बाजूला नाली काढतच नाही. त्या नालीमुळे नाही का एवढे मच्छर होतात. माझा स्वतः माझ्या मुलाला डेंग्यू झाला होता. 1,30,000 रुपये नांदेडला नेलतं त्याला, लई सिरियस झाला होता, छातीत पाणी झालं, पण कोणीच काही म्हणलं नाही की इथं नाली साफ करायचं, हे करायचं. आम्ही आतापर्यंत समाजसेवा खूप केली, अजूनही बी आम्हाला संधी आता मिळाली. निवडून आल्यावर आम्ही अजूनही खूप काही करू.
तुमच्या वार्डात ज्या समस्या आहेत त्याच्यावर तुम्ही काम करणार?
हो, करणार सर. गोरगरिबांना जे काही सुविधा येईल त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही.
जय महाराष्ट्र. मी सुरेंद्रनाथ पंजाबराव दळवी, शिवसेना शिंदे गटातर्फे प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवित आहे. माझ्या प्रभागाच्या समस्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जो रोड जातो ढाणकीकडे, त्या रोडने चालता चालता घरून सकाळी स्नान वगैरे करून निघलं तर अतिशय त्या उड्डाणपुलापर्यंत पोहोचलं तर सर्व धुळीला माखून जाईल. त्याचप्रमाणे स्वच्छता, आरोग्य, त्या स्वच्छतेचे आरोग्यावर होणारे परिणाम. माझ्या घरासमोर एक उर्दू शाळा आहे. त्या शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ इतका कचरा साचतो, वारंवार मी त्या बाबतीत फोन लावतो, सोशल मीडियावर मेसेज टाकतो, फार काय फक्त उचलून घेऊन जातात. या बाबतीत मी तत्कालीन मुख्याधिकारी साहेब यांना प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना म्हटलं की साहेब, इथं लहान मुलं रोज सकाळी इथून जातात, त्या कचऱ्यात जे काही त्या ठिकाणी कचरा साचतो त्यात जनावर येऊन खातात, व्यक्तीच्याच नाही तर जनावरांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम पडतो. या बाबतीत शासनाने प्रशासनाने काहीच निर्णय घेतला नाही. या माध्यमात जे आणि त्याच सोबत माझा जो वार्ड आहे तो मुस्लिम, मराठा, हिंदू असा मिक्सअप वार्ड आहे. त्यामुळे आमच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. येणारी कोणती योजना असो ती डायव्हर्ट होऊन जाते. मला उमेदवारी मिळाली आणि मी निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागासह शहरातील ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा माझा प्रयत्न राहील. जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक 5 मध्ये सौ मंजुषा अनिल नरवाडे यांना माझ्या लाडक्या भावानी मला संधी दिलेली आहे. त्याची मी पूर्ण जाणीवपूर्वक आणि जे काही समस्या असतील त्याचा निवारा करेल. प्रत्येक वार्डात मी फिरत आहे सातत्यानं. लोक तेच म्हणतात, प्रत्येक जण येते तो तेच म्हणतो की आम्ही करतो, पण आम्ही म्हणलं आम्ही तशातले नाही म्हणलं. आमचा भाऊ सुद्धा तसा नाही म्हणला आणि आम्ही सुद्धा नाही म्हणलं. आम्हाला बराच प्रतिसाद मिळत आहे, याच्याही पुढे प्रतिसाद मिळावा ही मी पब्लिकला विनंती करते आणि माझे दोन शब्द पुरे करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. प्रभाग क्रमांक 12 मधून मी आणि माझ्यासोबत लेडीज महिला शेख इरफान, शेख इसा, सलीम, हिना परवीन, शेख असलम, आसिम, आम्ही दोघं 12 क्रमांक प्रभाग 12 क्रमांकचे उमेदवार. आमचे प्रभाग 12मध्ये गेल्या 8 वर्षापासून आजपर्यंत फार काही 10% विकास झाला असेल. जे तत्कालीन नगरसेवक नामदेवराव ससाने यांनी प्रभाग क्रमांक 12ला 12 करोड रुपये निधी दिली होती. 12 करोड रुपये निधीमध्ये प्रभाग 12चे कोणताही विकास असा झाला नाही. आमचे प्रभाग 12मध्ये अनेक समस्या आहे, जसे शिक्षण, आरोग्य, तुमचे पाणीची समस्या, नाली समस्या, रोड समस्या, असे अनेक प्रभाग 12मध्ये समस्या आहे. तिथले नेता फक्त जातीच्या नावावर वोट घेतात आणि जनताला मूर्ख करतात.
सर्वांना जय महाराष्ट्र. माझं नाव दामोदर शामराव इंगोले. मी प्रभाग क्रमांक 9चा ब मधला उमेदवार आहे. Umarkhed शहरामध्ये अनेक लोकांनी अनेक समस्या मांडल्या आणि अनेक समस्या आहेत. समस्या हे दूर होणार नाहीत. हे समस्या दूर करायचं असेल तर चांगला उमेदवार या ठिकाणी निवडून द्यायसाठी तुमची जिम्मेदारी आहे. आपण फक्त तुमची सेवा करण्यासाठी शिवसेना हे पक्ष आमची 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आमच्या बाळासाहेबांनी आम्हाला काही धडा शिकवला आहे. त्याचप्रमाणे आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांनी सगळ्यात मोठी महिलांसाठी योजना उभी केली, ते म्हणजे लाडकी बहीण.
जी 1500 रुपये तुमच्याला मदत सहकार्य भेटते तुम्हाला. आज रोजी त्या काळामध्ये, आज रोजी या काळामध्ये महिलांना 1500 रुपयाची एवढी मदत ही शिंदे साहेबांकडून झाली, त्यामुळे अनेक महिला काही शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, शिवसेनेसोबत आहेत. आम्हाला निश्चित खात्री आहे की यावेळेचा नगराध्यक्ष Umarkhed शहरामध्ये शिवसेनेचा बसणार आहे आणि शिवसेनेच्या सर्व सीटा निवडून येण्याची आम्हाला खात्री आहे. कारण की आमची शिवसेनेचं काम Umarkhed शहरामध्ये गेल्या 2 ते 3 वर्षापासून चालू आहे. असंच नाही की आम्ही निवडणुकी आल्या म्हणून आम्ही आमचं काम तयार केलेलं आहे, आम्ही निवडणूक आल्या म्हणून लोकांच्या प्रचारामध्ये आम्ही फिरत आहे असं नाही. आम्ही अनेक दिवसापासून लाडकी बहीण मॅरेथॉन आम्ही स्पर्धा ही महिलांसाठी ठेवली होती. आपल्या महिला जागृत झाल्या पाहिजे, महिला पळाल्या पाहिजे. पळण्यामध्ये नुसतं रनिंग स्पर्धेत नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली महिला पळाली पाहिजे. कुठलंही काम असो, नोकरीचं काम असो, व्यवसाय असो, लेकरा बाळाला सांभाळायचं असो किंवा घरची जिम्मेदारी असो, त्यासाठी महिला पळणंच आहे गरजेचं आहे. यासाठी शिंदे साहेबांनी महिलावर जास्त भर दिलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की लाडकी बहिणीच्या लाडकी शिंदे साहेबाला महिला कधीच नाराज करणार नाही. भरभरून शिवसेनेच्या पाठीमागे महिलांचं मत आहे आणि यावेळेचा नगराध्यक्ष हे शिवसेनेचा होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. शेख आसिम शेख सलीम, प्रभाग नंबर 12, महिला उमेदवार आहे.
जय महाराष्ट्र. माझं नाव अमोल सूर्यवंशी. माझ्यासोबत महिला पूजा लखन मेसरे. मागील बऱ्याच वर्षापासून प्रत्येक जनतेनं पाहिलेलं आहे की भलेही आम्ही पैशाने कमी पडू, पण जनतेच्या प्रत्येक समस्यामध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे दिसू आणि तेच तत्वावर आम्ही आजपर्यंत काम करत राहिलो आणि यापुढे पण करत राहील. नक्कीच आम्हाला एवढी माहिती आहे जनतेकडून की जनता आम्हाला विजयी करण्यासाठी प्रयत्नशील राहीलच आणि भरभूर मतांनी विजयी करेल. जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी आलेत, शिवसेनेच्या सर्व उमेदवारांचं मनोगत ऐकून घेतलं आणि उमरखेडच्या समस्या ऐकून घेतल्या, त्याबद्दल तुमच्या मराठी 9 टीव्हीचा आभार मानतो. आता या शहराला आमचे माननीय माजी मुख्यमंत्री तथा आजचे उपमुख्यमंत्री यांनी भरपूर काही निधी दिलेला आहे, त्याच्यामुळे आता या शहराला निधीची गरज नाही, शिवसेनेची गरज आहे एवढं सांगतो आणि थांबतो.
आज आपल्यासोबत Umarkhed नगर परिषद 2025च्या निवडणुकीच्या धर्तीवर शिंदे शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष उमेदवार प्रतिनिधी आणि संपूर्ण वार्डाचे उमेदवार होते. त्यांनी आपल्या वार्डातील समस्या आणि स्वतःचं विजन आपल्या पुढे व्यक्त केलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मतदाराकडून त्यांनी भरभरून मतदानाची अपेक्षा केली आहे आणि शिंदे शिवसेनेच्या वतीने Umarkhed शहराचा विकास करणार असल्याचं सुद्धा त्यांनी मराठी 9शी बोलताना सांगितलं आहे. सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.